अतिथी म्हणून उपस्थित असणारे माननीय नामदार श्री जयकुमार.
आपण मनाने एकत्र राहू. पूर्वी देवांनी एकत्र येऊन मोठे यश मिळविले. आपण यश मिळवू. साधक हो, आता आपण सुरुवातीला सुरुवात करत आहोत. तुम्ही तयार आहात ना? सावकाश दोन्ही हात कमरेवर ठेवा. हनवटी छातीकडे श्वास सोडत एक, श्वास घेत मान सरळ दोन, मागे एक, दोन, श्वास घेत मान सरळ दोन, एक, श्वास घेत मान सरळ दोन, कान उजव्या खांद्याकडे श्वास सोडत एक, श्वास घेत डावा कान डाव्या खांद्याकडे श्वास सोडत एक, दोन, उजवा कान उजव्या खा दोन, डावा कान डाव्या खांद्याकडं एक, मान सरळ स्वस्थ शरीर. तिसरा श्वास घेत मान सरळ दोन, डाव्या एक, डाव्या खांद्याच्या रेषेत मान, श्वास घेत मान एक, दोन, दोन, मानेचं चक्र हनुवटी छातीकडे उजव्या बाजूनी गोल मान फिरवायचे. चक्र, दुसरा चक्र दोन, डाव्या बाजूनी मानेचं चक्र एक, हनवटी छातीपाशी आली की शोल्डर स्ट्रेचिंग, खांद्याचा व्यायाम. दोन्ही हळूहळू वरच्या दिशेला दोन दंड, दुसरा आवर्तन एक, दोन, वरच्या दिशेला पणे दोन्ही हात खांद्याच्या रेषेचा पुढचा पूरक व्यायाम शोल्डर रोटेशन. सावकाश खांद्यावर डाव्या हाताची डाव्या खांद्यावर हळुवारपणे दोन्ही हाताचे कोपरे समोर. श्वास घेत श्वास घेत एक, श्वास सोडत दोन, श्वास घेत एक, दोन. स्वस्थ शरीर. कमरेला, पाठीच्या कण्याला, मानेला पीळ पडलेला आहे. श्वास घेत सावकाश दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. दुसरी बाजू. एक, दोन, एक, दोन, एक, वर दोन, एक. श्वास सोडत, श्वास घेत दोन, दोन. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत श्वास घेत एक, श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात. तीनदा समोर, पाठीचा कणा जमीन, दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडी. दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू मांडीकडे. सहा, सात, आठ. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोनदा दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ मध्ये लक्ष वरच्या हाताकडं. चार. श्वास घेत दोन्ही, श्वसन चालू असू द्या. एक, दोन, तीन, चार. श्वास घेत दोन्ही हात एकमेकाशी जुळवा. दोन्ही गुडघे खालच्या बाजूला रेटून ठेवा. दोन्ही हात पावलाच्या. स्वस्थ शरीर. सावकाश डाव्या हाताचा आधार घ्या, उजव्या हाताचा आधार घ्या. दुसरा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर, डोळे. डावा पाय फोल्ड करा. दोन, दोन्ही गुडघ्यावर सावकाश उभा. आसन स्थिती स्थिर असताना श्वास. दोन्ही पाय पकडा. मांडीचा दाब आपल्या पोटावर येऊ द्या. हनुवटी गुडघ्याकडे. श्वसन चालू ठेवा.
सर्वप्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, महाराष्ट्र शासनाच्या आणि गाय गाईडलाईन्सनुसार अ, सर्वत्र आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी अ, योग दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये महानगरपालिकेमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अ, योगासनं शिकलेले आहेत आणि अ, जेणेकरून अ, योगाचा जास्तीत जास्त प्रसार प्रसार व्हावा आणि अ, नागरिकांच्या मध्ये आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी, हा या योग दिनाचा प्रमुख उद्देश होता. त्या अनुषंगाने महानगरपालिकेनं मोठ्या उत्साहामध्ये हा योग दिन साजरा केला आहे.
पुन्हा एकदा आपण मनापासून.
ते आवाज यायला. नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. मन म्हणजे शांती, मन म्हणजे भक्ती, मन म्हणजे स्फूर्ती आणि हे सगळं आपण विसरून मन भौतिक सुखात आपण व्यस्त होत असतो आणि याला परत मनाचे जे काम आहेत हे आठवण करून देण्यासाठीचा आजचा हा दिवस आहे. आणि हे जर आपण दररोज पाच मिनिटं जरी आठवण ठेवलं की मनाची शक्ती, स्फूर्ती, भक्ती, तर हे अविरतपणे आपल्याला साथ देईल आणि आपल्याला सर्व रोगांपासून दूर ठेवेल. धन्यवाद.